संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन विधानसभा निवडणुकीत महायुतीने दिले होते, ते पाळले नाही. त्यामुळे या आश्वासनाची तात्काळ पूर्तता करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या या मागणीसाठी अमरावती येथे सुरू असलेल्या माजी आमदार बच्चू कडू यांच्या बेमुदत उपोषणास पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यात रविवार दिनांक पंधरा जून रोजी ठिकठिकाणी रस्ता रोको करण्यात येणार असल्याची माहिती स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली आहे. खराडे म्हणाले, माजी आमदार बच्चू कडू यांनी गेल्या पाच दिवसापासून बेमुदत उपोषण अमरावती येथे सुरू केले. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्या, अवकाळीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकरी एक लाख रुपये मदत द्या, द्राक्ष डाळिंबसह फळ बागायतदारांना मदत करा, अपंगांना महिन्याला सहा हजार मानधन सुरू करा, बेरोजगारांना तरुणांना दरमहा पाच हजार मानधन सुरू करा आदी मागण्यांसाठी सदर उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या पाचव्या दिवशी माजी खासदार राजू शेट्टी यांनी भेट देऊन रविवार दिनांक पंधरा जून रोजी राज्यभर चक्काजामचा इशारा दिला आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील लक्ष्मी फाटा, तासगाव, इस्लामपूर, विटा, शिराळा, म्हैसाळ उड्डाणपूल, जत, कडेगाव, पलूस आदी ठिकाणी रविवारी सकाळी दहा वाजल्यापासून चक्काजाम होणार आहे. तरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले तरच राज्य सरकार या आंदोलनाची दखल घेईल, अन्यथा शेतकऱ्यांच्या या आंदोलनास पाठिंबा नाही असे गृहीत धरून सर्व मागण्यांना केराची टोपली दाखवली जाईल. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना कळकळीचे आवाहन आहे. आंदोलन यशस्वी करण्यासाठी मोठ्या संख्येने चक्काजाम आंदोलनात सहभागी व्हावे.
शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी माजी आमदार बच्चू कडू यांनी अमरावती या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे आणि आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी उपोषणस्थळी जाऊन आलेले आहेत आणि त्यांनीच येत्या रविवार दिनांक पंधरा जून रोजी राज्यभर चक्काजामचा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यामध्येही लक्ष्मीफाटा, इस्लामपूर, तासगाव, शिराळा, कडेगाव, विटा, आटपाडी, मिरज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन रविवारी सकाळी दहा वाजता सुरू करण्यात येणार आहे. तर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी असेल तर या कर्जमाफी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. याच महायुती सरकारनं सत्तेवर येण्यापूर्वी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते पाळलेलं नाही. ते जर पदरात पाडून घ्यायचं असेल तर हे आंदोलन मोठ्या संख्येने यशस्वी करण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावे.